Like, comment, and subscribe. Subscribe for more content.
रेशम्यागड, औ शबरीगड, औ दीनधर्या, औ लव्हाळ्या, औ भवरखडा, औ भवरी भूत, औ काटळी भूत, औ बारकी भूत. औ पायऱ्यागड, औ इंदरमाळ्या, औ बाजा पिंपळ, आई मोहबारी, आई जिसबारी, औ भवरीगड, औ मांडवगड, औ पावागड. आम्ही गडला येऊ, देवाची पूजा करू.
उतारे नाही.
ते आपले किती?
उतारे आहे का तुमचे?
हा, ते आमचं आहे. तर वावरच आहे ना आमचं वर.
उतारे नाही, पावत्या वगैरे काही नाही लावेल.
पावत्या पण नाही ना? नाही. त्याच्यामुळे त्यांना एकदम हे झालं, कारण ते
पावत्या पण नाही आहे, लाईट पण, मीटर पण नाही कोणी घेईल.
काहीच.
आता आमची आहे पावती चालू आहे, मीटर बाकी नाही कोणी.
फक्त राहतोय आम्ही, राहतो बा असं.
मीटर घेऊन 2 एक वर्ष झालं. पण ग्रामपंचायतीने संमती नाही दिली त्या मीटरसाठी. मग ते वायरमॅननी त्याच्या पद्धतीने बसवलं, काय केलं ते असं.
आता आमची त्याची वाले 20 वर्ष फोन पावती चालू. हा, तरी सांगितलं तुम्हाला सुद्धा उठावं लागेल. वावराची वावराला खेटून आमचं पोट खराबच आहे तिथपर्यंत.
तुमचं वावर आहे?
हो, इथं वावर आहे.
वीस घर आहे का आपल्या इकडून तिकडून?
मग असतील ना तिडून गंगूच्या इडून.
आता याच्यात विषय असा आहे
तुमचं या गावात मतदान किती वर्षापासून?
विषय असा आहे की सरासरी 2-3 लोक सोडून बाकी सगळ्यांची जागा आहे बेघरावर.
इथं
जोडे जोडे राहणारे आहे ना, यांच्या सगळ्यांची जागा बेघरावर दिलेल्या आहे ऑलरेडी पहिले.
सर काय म्हणते ते उत्तर द्या.
ते आधी ऐका ना.
हा.
काय
मतदानात सगळ्यांची नाव आहे तिथे?
हा.
हो.
त्यांना फक्त जागा फुकट. आता इकडचे आम्ही आहे ना, आमच्याकडून 10,000 रुपये मागणी करा.
11,000.
11,000.
11,000.
इथून उठायचं पण 11,000 पण द्यायचे आणि तरी तिथे
मग गावातल्या का बरं 11,000 रुपये नाही? असं विषय आहे.
तरी पक्क गावात बांधायचं.
नाही, ते गावातल्यांचं एक मिनिट जाऊ द्या समजा, कारण त्यांना नाही उठायला लागलं ना इथं.
हा, हा.
विषय इथल्या वस्तीचा आहे ना की तुम्हाला इथून उठवताय ह्या नोटीस देऊन की बुवा इथं प्रकल्प आणायचा मुख्यमंत्री सौर ऊर्जेचा ना.
बस बस. आमच्याकडून एवढे पैसे घेता.
आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे पैसे पण मागणी केली आहे.
हा हा.
तुम्हाला म्हणताय की फक्त जमिनी देऊ आणि काहींची नावं तिकडे फक्त खोल्यांवर आहे, खोल्यांसाठी घेतले, खोल्या मंजूर नाही अजून, म्हणजे काहीच नाही.
खोल्या बिल्या काहीच नाही. तुम्ही इथले मोडले का तुम्हाला आम्ही तिथं जागा देऊ असं त्यांनी सांगितलं.
काहीच नाही, आणि ज्यांना खोल्या मंजूर झाल्या, बरोबर ना?
सगळ्याला, पण हे बाकीच्यांना नाही.
आता तुला खोली दिली, तुझ्याकडून किती घेतली? 11,000. आणि ज्या गावच्या जागायला आहे ते.
तुम्ही असं कसं काय म्हणता आम्ही असं म्हणू
असं म्हणू नका ना तुम्ही.
नाही नाही, गावचे नाही, आम्ही गावचे ते तो विषय नाही, पण फक्त राहण्यात राहणार
गावचेच आहे, पण मग इकडचे माणसं
कसं त्यांचं म्हणणं काय झालं पहिले
पैसे मागता आणि जे गावात आहे
गावाच्या बाहेरचे.
हा, जेवढे बी बेघरावर पहिले जे आहे त्यांच्याकडून काही घेतलं नाही, पहिले जागा जे दिल्या.
आमच्याकडून पैसे मागा.
पण आता जे जागा देत आहे ना इकडून जाणारे, तर त्यांच्याकडून 11-11 हजार रुपये घेत असं विषय झाला.
घेता असं. आणि जे गावात राहता त्यांच्याकडून काही
म्हणजे पहिली बेघरावाले आहे ते तिकडेच राहतात ना, त्यांना उठायचा प्रश्नच नाही ना.
हो. त्यांचं नाही काही उठायचं.
प्रश्न इथला
तुम्हाला पुढे जागा बेघरावर
हा, हा, असं असं.
जागा कुठे द्यायची म्हणजे?
बेघरावरच म्हणजे जे ऑलरेडी शाळेच्या पाठीमागं तुम्ही आले ना आता हा गाव क्रॉस करून आले ना तुम्ही, तिथं स्पीड ब्रेकर आहे पा शाळा, शाळेच्या पाठीमागं तिथं ऑलरेडी पहिलं बेघर आहे.
इथं गावामध्ये. हा, हा, या बाजूला लागली ती शाळा.
हो, ती वस्तू
कसंच बांधायचं तिथे.
हो.
कसंच बांधायचं पक्क नाही.
तिथं बी शेड मारायची
जागा तुमच्या नावावर नाही, काहीच नाही, फक्त तुम्हाला राहायला जागा देणार.
कोणती जागा तुम्हाला?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत
तिथं उपसरपंच आणि सरपंच सही आहे बा तिथं.
आहे.
त्यांनी
झालं तुम्हाला ग्रामपंचायतला सही जागा द्यायचा अधिकार आहे.
आता ते काय माहित नाही आपल्याला.
नाही, पण मग आता आम्हाला जावं लागेल तिथे पोलीस स्टेशनला, ते आहे का त्याच्यावर 10 दिवसात जर नाही मोडलं तर तुम्हाला
जेसीबी आणून मोडू.
जेसीबी
हा.
आणि तुम्ही जर हरकत आणली जेसीबी वाल्याचा खर्च सुद्धा तुम्हाला द्यावा लागेल.
तो खर्च पण आम्ही
असं त्याच्यावर देईल का?
म्हणजे एवढं आडून पाहिलं त्यांनी.
ग्रामसभा व्हायचं म्हणजे.
मतदान घ्यायला आले का तेव्हा दांडे काढायचे काका लावणे हाणायचे त्यांनी.
हेच गंमत नडती ना.
तुम्ही पट्ट्या भरा ना, पट्ट्या मागा, पट्ट्या घ्या.
पट्ट्या भरितो आम्ही, पट्टी मागा तरी आम्ही भरू
तुम्ही 200 का 300 का 500 रुपये घ्या, तर 1000 रुपये घ्या.
हा.
देतील गरीब पोटात पोट कसे देतील.
अतिक्रमण निष्कासित करायचं असतं. 6 महिन्यानंतर जर आपण नोटीस दिलं तर ते नोटीस बेकायदेशीर असतं. हो, मी इथं वस्तीवर आलेलो आहे ना. हो. कारण इथं जर महाराष्ट्र शासनाचा सौर ऊर्जेचा प्रकल्प येतोय तर याच्यामध्ये लँड ॲक्विजिशन ॲक्ट 2013 मध्ये कलम 24 खाली यांचं पुनर्वसन किंवा पुनर्स्थापना झाल्याशिवाय अतिक्रमण निष्कासित पण नाही करता येत, नाही का? म्हणून मी सांगतोय की बुवा, याच्यावरती आपण बसलो असतो, बोललो असतो तर पुढं मार्ग नाही घेत. बरं, कधी यावं आम्ही तुमच्याकडे? बरं बरं, हो हो. आम्ही त्यांना घेऊन मी स्वतः येतो, बरोबर? आणि मग आपण तिथे चर्चा करू. मला याचं नोटीस व्हायरल झालेलं आहे व्हॉट्सअपला, फेसबुकला. ते नोटीसचा शोध घेऊन आलोय मी इथे. ओके, तेवढं मला सांगा कधी भेटायचं ते, तोपर्यंत कारवाई. दिलीप भाऊ बर्डे. ग्रामपंचायतची मॅडम म्हणजे माझ्या सहीने नोटीसच दिलं नाही.
आले कसे काय मग? गावातूनच दिले ना आम्हाला.
सरपंच संघ बोलवतो.
सरपंच, उपसरपंच.
थांबा, थांबा, ए, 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 थांबा.
तोच बोललाय माझ्या.
सरपंच उपसरपंचाने दिले ते.
त्यांना म्हणते सह्या कशा दिल्या त्यांनी?
तुम्ही हा.
उपसरपंच, सरपंच.
सरपंच, उपसरपंच काढता येत नाही.
तुम्ही शांत बसा.
हा, मग त्याचा का अधिकार कोणता?
हा.
आणि त्यांना मी बोललोय का तुम्ही
नाही, नाही, त्यांनी ते काय ऐकलं नाही. मग ते आमच्या आमच्या संघटनेकडे बुवा, त्यांच्याकडे काम दिलंय बुवा, ते कोर्टात चालू आहे बुवा, ते बोबाच चालू होतं त्यांचं. पण त्यांना सांगितलं एक वेळेस मिटिंग घ्या, तुमचे घर पडणार नाही. त्यांनी ऐकलं नाही. ज्या वेळेस पडली, आता तिथं जायचंय आम्हाला.
पडले आणि मग आता सारखे फोन येतात.
हा, आता तिथं जायचंय आम्हाला.
म्हणायचं ना, जा तिकडंच म्हणून.
नाही तरी पण आम्ही त्यांच्या
तरी पण
तरी पण आम्ही किती पण केलो असं काही नाही, कारण आम्ही आदिवासींसाठी काम करतो, आपण सगळ्यांच्या साठी काम करतो. फक्त एवढं आहे का तुम्ही ग्राम लेवलला आहे, तुम्हाला खंबीरपणे तुमच्या हक्कासाठी पण लढायचंय.
जागा नाही, इथून हलणारच नाही तुम्ही. महत्वाची गोष्ट
आम्ही तुमच्यासोबत राहणारच आहे.
जसे पहिले तुम्ही 10 वर्ष झाली, 20 वर्ष झाली तुम्हाला, तिथं तुम्ही राहतात, इथून तुम्हाला निघता येणार नाही.
तुमचाही तेवढंच पाठिंबा हवा आहे की नाही? कारण गाव तुमचं आहे, घर इथले, तुम्ही इथं राहणार आहे. पण मग तुम्ही जर इथंच घाबरून जाल किती आम्हाला गाव पातळीवर परेशान करतील.
फक्त तुम्ही पाठिंबा भक्कम राहायला पाहिजे. हा.
तसं काय उद्या नाही, सरांनी सांगितलंच आहे.
नाही तर मग काय चार लोक राहणार आणि चार लोक बाकी जाणार. आता इलेक्शन आलंय.
मग आता हे बरं का भाऊ, आता हे नोटीस आले, हे कोणाला माहिती घर पोच आता समजा आता दुसरा एखादा जर
महत्वाची गोष्ट. महत्वाची गोष्ट ते साहेबांनी काय सांगितलं, सरपंच उपसरपंच यांना अधिकारच नाही.
साहेबांनी सांगितलं. मग त्या ग्रामसेवक
तुमच्या ग्रामसेवक बाईने अंग काढून घेतलं, ती माझी
अंग काढून.
हा, तिला कळलं ना.
माझी सहीच नाही. तर त्या घाबरू नका.
आपल्यात एकी आहे का? आपल्यात एकी आहे का?
तुम्ही जेवढे वरती गरज आहे तेवढे तुम्ही एकी करा.
ऐका, महत्वाची गोष्ट, तुमच्याकडे संघटनावाले येतील,
बस बस.
हा.
पक्षवाले येतील आणि किती लोक येतील.
येतील. येते ना.
तर आपण पक्के राहा. पक्के जर नाही राहिले तर मग तुमचं काम होणार नाही.
बस.
कारण काय होतं, चार लोक आमच्याकडे, चार लोक त्यांच्याकडे, असं चालणार नाही.
हा. नाही.
आमचं काम असं आहे, विद्रोही आदिवासी महासंघ असा आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करणार आहे, हा भीक मागणारा नाही.
बरोबर.
पहिला न्याय देणार, काम करणार माणूस आहे. असं काही नाही आमच्याकडे.
याचे साक्षीदार स्वतः आम्ही आहे.
स्वतः आम्ही.
आम्ही अतिक्रमणात बसलेलो होतो.
आता हे स्वतः आहे.
दादा एकच वेळेस स्वतः आमच्या वस्तीवर आले आणि आम्हाला आता उतारे भेटले.
आम्हाला 26 कॉपी आमच्या नावावर लावून दिलेले आहे.
आणि बाकीचे लोक काय सांगतात?
त्याच्यामुळे सांगतोय की जर तुम्ही जर खंबीरपणे साथ दिला तर तुमचं सुद्धा
त्यांचं काय ऐकत्या?
सगळे घर आहे ना, हे नावावर
त्यांना कुठं अक्कल आहे का?
हा.
यांना जर अक्कल असती तर मग अशी नोटीस पाठवली
अहो, ते शेती पोती जाऊ द्या, पण राहण्यासाठी जागा पाहिजे.
हा, बस बस.
महत्वाची गोष्ट, तुम्ही 20 वर्ष झाले ना तुम्हाला इथं?
मला 70 वर्षाची वय माझी, 65 वर्ष झाली मला.
बरं, मला सांगा, आता इथून तुम्ही जाणार आहे, काय इथून जाणार आहे? तुम्हाला आता त्याच्यात काही नॉलेजच नाही.
आता मी जाऊ शकत नाही, कसं करू ना, पोरं वरच घर बांधते.
पण आता दादा आले तुमच्याकडे तर दादांचं तुम्ही ऐकायचंय आणि नाही जर ऐकलं
ऐकू ना, का बरं नाही ऐकणार? ते जर आमच्यासाठी इथपर्यंत आले, एवढ्या लांबून आमच्यासाठी इथपर्यंत आले, आम्ही ऐकू शकणार नाही का?
100% जावं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजामध्ये संघटना भरपूर आहे आणि इतर समाजामध्ये सुद्धा संघटना आहे, पण याला कवटीची अक्कल नाही.
हा. आता रुपया करून 5-6 लाख रुपये त्या घराला, का ते घर पाडल्याच्या नंतर कसं काय करायचं?
आम्हाला पुरेपूर अनुभव आला म्हणून आम्ही साहेबांबरोबर आहे आणि तुम्हाला सुद्धा असंच राहावं लागेल.
रोज कष्ट करते पोरं रात्रभर.
इथं जर कोणी आले ना पाडायला, सगळ्यात आधी तुम्हाला सांगते, माणसांनी बाजू राहायचं आणि या सगळ्या बाया जेसीबी वाला जरी आला डायरेक्ट आडवायचं त्याला, म्हणा आमच्यावर जेसीबी.
महिलांनी पुढे व्हायचं. जाऊ नका. फक्त ज्या वेळेला आम्ही आलो त्यावेळेला सर्वांनी सगळे संघ आमचे यायचे, नाही तर मग काय आहे, दोघांनी आमच्या बरोबर यायचे आणि बाकीचे पळून जायचे, असं चालणार नाही.
नाही नाही, येऊ येऊ.
आणि घाबरू नका.
पळायचं काही कामच नाही.
विद्रोही आदिवासी महासंघ तुमच्या बरोबर असेल, ऐकून घ्या, विद्रोही आदिवासी महासंघ तुमच्या बरोबर असेल,
नादी लावतील, तुमच्याकडून पैसे पण घेतील आणि तुमचं काम पण करणार.
असं.
लक्षात घ्या.
इथं तो प्रकार नाही आमच्याकडे.
सगळे हातावर तर पैसे देणार कुठून नाही?
नाही नाही, तो प्रकारच नाही आमच्याकडे.
हो, आपले लोकं देतात, बरेच जणांनी दिले.
नाही, आता तुम्हाला जे म्हणतो आम्ही कोपरगावची घटना,
बरेच ठिकाणी देतात.
बऱ्याच ठिकाणी आता
ते दुसऱ्या संघटनेचा एक माणूस आला, त्यांच्याकडून 2 लाख रुपये घेऊन गेला.
2-2 लाख रुपये घालले त्या लोकांनी.
आणि त्यांचं बिचाऱ्यांचं कामही केलं नाही, घरही पाडून गेले सगळे.
कशाचे पैसे? झोपड्या मोडून दुसरीकडे बांधायची हिंमत नाही बोला.
अहो, समाज हातावर आणून पातावर आणून खातो आणि कुठून पैसे देणार?
आता या झोपड्या मी दिवसभर कष्ट करते, संध्याकाळी येऊन
आता सगळ्या कामावरून येले, तुम्ही आले तर सगळे.
नाही, ते चुकीचं आहे ते.
पण मग असं जर गरीबांना की
आणि तरुण मुलांना सांगणं आहे का याचं त्याचं ऐकू नका, तर तुमचं काम होणार आहे. नाहीतर मग काय आहे, एखादा अधिकारी आला तुमचा गावातला, त्यानं सांगितलं
राहिले ना, तर इथे काहीच होते.
आमचा. आम्ही म्हणतोय काय की तुम्ही साथ देणं आणि एकत्र राहणं, फक्त तुम्ही एवढं केलं तर तुमचं इथं उठू देणार नाही याचा वायदा आमचा.
जसे आता एकत्र आले ना तुम्ही, असे एकत्र तुम्ही आमच्या बरोबर पाहिजे.
येऊ ना तुमच्या बरोबर.
असं हा, मग तर आम्ही तुमच्या करताना भांडणार आणि तुम्ही पळून जाणार, हे चालणार.
असं काही म्हणजे भांडायचं काय मजाच काय त्या भांडणाची.
मग असं आहे. तिथं आता ते असेच करत होते ते म्हणे ते- बीर भाषा मग आम्हाला येत नाही ती बीर भाषा.
पळापळी केल्यावर भांडणाची मजाच काय.
ती बीर भाषा म्हणजे मला तेच बोलायची.
आता या बाईचं लग्न थोड्या बाईच्या पुरीचं लग्न थोड्या आलं तरी ते गरम मोडा म्हणते बाबा.
घाबरूच नका तुम्ही. साहेबांनी काय साहेबांनी काय सांगितलं एक
12 का 11 तारखेला.
त्यापेक्षा तुम्हाला इथंच राहायचंय ना लाईफ टाईम.
हा.
एकाचही घर मोडणार नाही कोणी. तुम्हाला भक्कम राहिलं पाहिजे, नाही तर मग काय होतंय माहिती का, रोकडे दादांना येत नसेल बोली भाषा.
मला नाही साहेबांना जमत.
मला इथे ग्रामपंचायतीची तुमची ग्रामसेवक त्यांच्याशी बोललोय, स्वतःच फोन करणार आहे आपल्याला मिटिंगला.
मॅडम संग बोललो.
आता करणार नाही दादा.
तोपर्यंत इथं तुम्हाला काहीच करू देणार एवढंही नाही.
तुम्हाला धक्का लागणार नाही.
त्यांची मिटिंग होण्याच्या अगोदर आपण त्यांना मिटिंगला लावून टाकू.
बरोबर.
प्रश्न असा आहे, राग नका मानू बोलण्याचा.
नाही नाही.
ज्या वेळेस समोरच्या बितत ना, म्हणजे आता तुम्हाला बितली म्हणून तुम्ही घाबरले, काय घर मोडल, इथून जावं लागेल, ही भीती मनात आली ना. तसं ज्यावेळेस आपण त्यांच्यावर कारवाई करत त्यावेळेस त्यांना वाटेल ना का आपण यांच्या चुकीच्या पद्धतीमुळे आपण जेलमध्ये जाईल. मग ते आपल्यातले दोन चार जण जवळ करतात.
भाऊ, तो आमचा लय जवळचा आहे.
मगाशी बोललो ते.
आमचे आणि तुमचे घरोब्याचे संबंध आणि आमचा आजा आणि तुमचा आजा एकत्र कामाला होते.
जमीन मिळवलीच.
आमच्या आजाने तुमच्या घरी पाणी पेलं आणि आमच्या आजाने आमच्या घरी भाकरी खाल्या. मग आपले लोक लय लवकर पगळात.
आपण लय जवळचे.
पळून जातो. मगा बोललो ते, मगा बोललो ते.
आणि मग आपल्या आपल्यात लगेच सुरू होतं, जाऊ द्या आता, आता माप गावाने माघार घेतली, आपण काल आले पुढे चालायचं.
जेवण कंपनी हा, आपल्या जागा मिळाली.
पुढं इथपर्यंत चालायचं का जोपर्यंत तुम्हाला या जागेवर पक्की घर होती नाही तिथपर्यंत चालायचं.
कुठपर्यंत चालायचं हे तुम्ही ठरवायचे.
तुम्हाला आहे ना आता आमचं हे तुम्ही केलं ना, दोन तीन एकटीचे नाव तुम्हाला मी नंतर देईन.
नाही, आम्हाला पक्के घर होईपर्यंत.
कोण आमच्या वाईटावर आहे आणि कोण आमच्या चांगल्या.
नाही नाही, दादांचं म्हणणं काय आहे की तुम्हाला फक्त जेवण खाऊनपर्यंतच मारून ठेवायचे का तुम्हाला इथं पक्की घरं
तो
नाही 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 नाही, ते जेवण
पक्के घरं बांधायचे.
ते कायम स्थायिक लोक राहिले पाहिजे इथं.
नाही नाही नाही,
हा, त्याच्यामुळे मग ही एकी तुमच्यामध्ये ठेवली पाहिजे असं.
कारण हे करत असताना तुम्ही लक्षात घ्या, गावाच्या ग्रामपंचायतचा जो ग्रामसेवक आहे, सरपंच आहे, गावातले दोन चार जे काळके आहेत नाही का, जे स्वतःला मोठाले पुढारी समजा,
खूप येतील घर पुढे करायला.
हा हा हा
त्यांची दादागिरी किंवा मग त्यांनी तुमच्या पुढे येऊन हात जोडणं मी तुम्हाला सांगितलं, एक वेळेस तूप पकडायला वेळ लागतो, पण बिलाला पकडायला वेळ लागत
वेळ लागत नाही, लगेच बघा.
नाही नाही, आता बिल पक्के राहते.
दादा, दोन शब्द बोलू का?
बोला ना, बोला.
हा, फक्त एवढंच विचारायचं आहे का इथून पुढे आम्ही काय करायचं आता, फक्त एवढंच सांगा.
तुम्ही फक्त
आम्ही तुमच्या माग भक्कम उभे.
बस.
तुम्ही जबाब याल, तुम्ही बोलवाल, आम्ही सगळे एकत्र येणार आहे.
मीटिंग तेच लावतील आता, तेच वेळ देतील आता.
तेच meeting लावणार
चालेल, चालेल.
तोपर्यंत तुम्ही इथून
तेच बोलून घ्या.
आणि ते मीटिंग ज्यावेळेस लावणार आहेत ना, त्या मीटिंगला आम्हीच येणार आहे ना.
हलायचं नाही.
हो.
तुम्ही फक्त या तिथं बस, ऐका, बोला. तुम्ही फक्त ऐकायचं,
बरं, चालेल.
आणि फक्त पकडायचं नाही इथून त्यांना
आम्ही जे बोलणार आहे ते.
चालेल.
कोणी हात जोडत आला का त्यांचं सुद्धा ऐकायचं नाही.
फक्त त्यांनी डबल काय कागद दिले त्याच्यावर कोणीच सह्या करायच्या नाही.
नाही, नाही, आणि फक्त भीती कधी आहे हे लक्षात ठेवा.
हा, सह्या कोणीच करायच्या नाही बरं का आता इथून. अंगठे द्यायचे नाही, सह्याही करायच्या नाही.
भीती कधी आहे? ज्या वेळेस आम्ही सांगून तुम्ही ऐकणार नाही त्यावेळेस तुम्हाला भीती.
हा.
जोपर्यंत आम्ही बोलतो ना, जगातला पार वरून पार ब्रह्मदेव तुम्हाला नाही हलू शकत त्या जागेवर.
नाही, आम्ही तुमच्या भागात
गॅरंटी ऐकून घ्या आता काय म्हणताय दादा.
तुम्हाला एक वेळेस ब्रह्मदेव शब्द देऊ शकत नाही, पण मी दिला ना, चला. त्याच्यातून एक जण लगेच त्याच्या बाजूला, "ऐ, पैसा पिशवी दे" म्हणते भाऊनी तापा मग. बाजारची पिशवी नाही राहत का बांधाची, ती फुल भरेल पैशांची, माझ्या घेऊन आले. घेऊन जा म्हणे. अरे म्हणजे पैसे कुठून आणले तुम्ही एवढे? म्हणून एकाच्या सापरात डोकावलं ना सर, म्हणजे पाचटाचा सपार एका बाजूला गोणीला डोकं लावून पडेल होता पैशाच्या.
पैसे भरून जागा घेतली म्हणून बांधलं का?
हा.
बाकीच्याला नाही अजून कोणाला तिथं.
म्हणजे दोन जण आहे याच्यापैकी ज्यांना ऑलरेडी नोटीस आहे, त्यांनी 11,000 रुपये.
Like, comment, and subscribe. Subscribe for more content.